नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर कमी वेळेमध्ये अस्तरचा ब्लाऊज कसा शिवावा हे आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीसाठी तर खूप फायदेशीर आहे हा व्हिडिओ. तर बघा, मी सुरुवातीला साईड पार्ट घेतलेले आहेत आणि त्यावरती अस्तर ठेवलेले आहे आणि शिलाई करून घेत आहे. तर बघा, आता दुसरे लगेच आपण घ्यायचं आहे कटोरीचा भाग. तर बघा, एकासमोर एक असे ठेवायचे आणि त्यावरती अस्तर ठेवायचे आणि मग शिलाई करायची. एकासमोर एक का ठेवायचे, कारण एकाच साईडचे होणार नाहीत म्हणून. तर बघा, अशा प्रकारे अगदी म चुनी न प पड पडाय पडू नये याची काळजी घेत आपण शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. आणि लवकर कमी वेळेमध्ये अशा पद्धतीने शिवून तयार होतो. त्यासाठी बघा, एकसारखं असं साखळी तयार करून घ्यायची. अजिबात जास्त कात्रीचा उपयोग करायचा नाही. एका पाठोपाठ एक सगळे पार्ट शिवून घ्यायचे आहेत आपल्याला. सुरुवातीला अस्तर सगळे पार्ट जोडून घ्यायचे आहेत. बघा, कटोरी आणि साईड पार्ट आपले एकदम लगेच झालेले आहेत. तर आता आपण पाठीमागलचा भाग घेऊयात. तर पाठीमागलचा भाग घेतलेला आहे आणि सरळ ठेवला आहे, म्हणजे मेन फॅब्रिक जे आहे सुईसी आहे आणि अस्तर ठेवला आहे त्यावरती. आणि आपण खालच्या साईडने आपल्याला एक दापटी हे सॉरी एक शिलाई करून घ्यायची आहे. जर तुम्हाला इथे कमरेची कमरेला पट्टी लावायची असेल तर तुम्ही मेन फॅब्रिकच्या उलट्या साईडने अस्तर ठेवून शिलाई करून घेऊ शकता आणि मग कमरे टक्स टाकून कमरेची पट्टी लावू शकता. तर बघा, तर आपल्याला इथे मी लावणार नाही आहे कमरेची पट्टी, तर त्यासाठी मी आतमधून दुमतला अस्तर आणि मग नंतर त्यावरती दिलेली आहे दापटी. अशा प्रकारे एकदम कमी वेळेमध्ये अशा प्रकारे जर आपण शिलाई करून घेतली अस्तर जोडून घेतलं तर कमी वेळेमध्ये आपला ब्लाऊज तयार होतो अस्तरचा. तर बघा, गोल जो गळा आहे त्याला पण मी शिलाई करून घेतलेली आहे आणि आता मोंढ्याच्या साईडने पण आपण शिलाई करून घ्यायची आहे. आणि जास्तीत जास्त तर एक ब्लाऊज झाल्याशिवाय आपण मशीनवरून उठू नये हे, हे एकदम मनामध्ये पक्कं करून आपला पूर्ण एक ब्लाऊज आज झालाच पाहिजे. आता एक तासामध्ये हे आपण मनामध्ये ठरवूनच बसलं मशीनवरती तर आपला बरोबर एक तासातच अस्तरचा ब्लाऊज तयार होतो. तर बघा, मी बाही घेतलेली आहे आता अस्तर जोडायला. तर दोन्ही साईडच्या मी बाही पण अस्तर जोडून घेतलेली आहे, शिलाई केली आहे. आता आतमध्ये पलटून घ्यायचं आहे आपल्याला अस्तर आणि त्यावरती द्यायची आहे आपल्याला दापटीप. तर एक झाली की लगेच त्या पाठीमागे लगेच दुसरी एक लावायची आहे, म्हणजे अगदी कमी वेळेमध्ये आपलं ब्लाऊज तयार शिवून तयार होतं. आणि जर तुमच्या मशीनला जर मोटर असेल तर त्यात ते तर खूप आणखीन चांगलं, कारण लवकर फास्ट होतं ब्लाऊज शिवण्यात. तर आता अशा प्रकारे आपण बाही पण बघा अस्तर जोडून घेतलेलं आहे बाहीला पण मेन फॅब्रिकला.
तर बघा जो एक्स्ट्राचा जो कपडा होता तो पण मी कट करून घेतलेला आहे. आणि आता बाही जी आहे तिथे आपल्याला लेस लावायची आहे म्हणून मी मध्ये काढला त्याचा आणि लेसचा पण मध्ये काढला. आणि बघा मधोमध जो आपण टिक केलेलं होतं तिथं दोन्ही लेसचे आणि बाहीचे जुळवले टिक आणि मग नंतर लेस लावायला सुरुवात केलेली आहे. बघा कधी कधी कमी लेस येते, त्यासाठी अशा प्रकारे जर तुम्ही लावला तर दोन्ही साईडला बरोबर, दोन्ही बा बाहीला बरोबर बसते लेस. त्यावरती पण आपण या साईडने पण शिलाई करून घेऊया. तर मैत्रिणींनो, आपले कस्टमर जर टिकून राहायचे असतील तर तुम्ही एक ट्रिक वापरा की वेळच्या वेळी ज्या तारखेला त्यांनी ब्लाऊज दे सांगितलेलं आहे द्यायला त्या तारखेला तुम्ही कशा हालतीत ब्लाऊज शिवून द्या, म्हणजे तरच तुमचा कस्टमर टिकून राहतील. तर आता बघा मी घेतलेली आहे कटोरी आणि साईड पार्ट. तर मी सुरू माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते की गळ्याच्या साईडने आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. तर बघा मी डबल टिप मारून घेतलेली आहे आणि कटोरी जोडून घेतलेली आहे. आता टक्स टाकून घेऊयात. तर टक्स टाकलेला आहे खालती दीड इंच आणि वरती म्हणजे उभा टक्स अडीच इंचाचा. अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही मैत्रिणींनो, माझ्या पद्धतीने कटिंग पण आणि स्टिचिंग पण करून बघा. तुमचा ब्लाऊज अगदी कमी वेळेमध्ये एक तासाच्या आत तुमचा ब्लाऊज शिवून तयार होतो. कोणताही प्रयत्न केल्याशिवाय होत नाही मैत्रिणींनो, कारण तुम्ही जर ट्राय करून बघितल्याशिवाय तुम्हाला समज समजणार नाही की होतं की नाही. पण तुम्ही नक्की प्रयत्न करून बघा, तुम्हाला नक्की जमेल. अशक्यही काहीच नाही आहे, कोणत्याही याला बरोबर शक्य होतंच, केल्यानंतर बरोबर शक्य होतंच, करायलाच पाहिजे बघा. तर बघा आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे खालच्या साईडने आणि अशा प्रकारे जो मध्ये कटोरीचा भाग आहे तो आतमध्ये दुमदुमून घेतलेला आहे आणि खालच्या साईडने शिलाई करून घेतली आहे. तर अशा प्रकारे जर आपण क्रॉसपट्टी लावून घेतली तर खूप छान पद्धतीने फिनिशिंगमध्ये कटो क्रॉसपट्टी जोडली जाते, अजिबात धागेदोरे निघत नाही. तर आता आपण लावूयात हुकलूक पट्टी. तर हुकलूक पट्टीसाठी मी घेतलेले आहेत दोन दोन इंचाचे दोन पट्ट्या, जे की आपल्या पाठीमागलच्या गळ्याच्या साईडची जी निघतात ना तेच वापरलेले आहेत मी. तर दोन्ही साईड बघा आपण हुकलूक पट्टी लावून घेत घ्यायची आपल्याला अशा प्रकारे.
आणि तुम्हाला जर सुरुवातीला लवकर होत नसेल तर तुम्ही खूप प्रॅक्टिस करा, तुम्हाला सरावची खूप गरज असते आहे. तर सारखं सराव करत राहायचा म्हणजे तुमचा हात एकदम स बसेल. फिनिशिंग आणि फिटिंग पण खूप छान पद्धतीने जर तुमची असेल तर कस्टमर अजिबात कुठेही जात नाहीत. तर फिनिशिंग आणि फिटिंग येण्यासाठी तुम्हा तुम्हाला सराव खूप महत्त्वाचा आहे. रोज थोडं तर का होईना शिलाई काम करायचं, जेणेकरून फिनिशिंग आणि फिटिंग म्हणजे आपली सरळ टीप येईल, वाकडी येईल, अशी या पद्धतीने सरळ टिपा, वाकड्या टिपा, गोल टिपा अशा एका साध्या कपड्यावरती टाकून घ्यायच्या, म्हणजे तुम्हाला सराव होईल नवीन शिकते वेळेस, ब्लाऊज शिकते वेळेस. तर बघा आता आपण इथे शोल्डर जोडून घेतलेला आहे. तर शोल्डर जोडून घेतल्यानंतर आता इथे मी लावणार आहे गोट, म्हणजे पायपिंग करणार आहे. त्यासाठी मी तिरकस पट्ट्या एक एक इंचाच्या काढलेल्या होत्या, ते जोडून घेतले आहेत आणि आता इथे आपण इथे पायपिंग करणार आहोत. तर भरपूर सारे असे व्हिडिओ आहेत मैत्रिणी माझ्या चॅनलवरती, Jyoti Biradar या चॅनलवरती खूप सारे शिलाईबद्दल आहेत. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन चेक करा आणि तो तुम्ही पण शिका तुमचा स्वतःच. आजच्या याच्यामध्ये ब्लाऊजला खूप शिलाई आहे, तर बाहेर टाकूनही पैसे देऊनही वेळेवरती मिळत नाहीत. त्यासाठी तुम्ही स्वतःचाच ब्लाऊज स्वतः तुम्ही शिवू शकता. तर फक्त अगदी कमी वेळ लागतो शिवायला. तर बघा पायपिंग पण झालेली आहे आपली. आता आपण इथे बाही लावून घेऊयात. तर बघा बाहीचा जो मध्ये काढलेला आहे तो मी ते शोल्डरजवळ ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे चेक करून मी लावून घेत आहे. तर मैत्रिणींनो, जर मधल्या वेळेत ब्लाऊज शिवून शिवून कंटाळा जर आला असेल तर मी बॅग पण शिवून दाखवलेले आहेत माझ्या त्या चॅनलवरती, Jyoti Biradar या या चॅनलवरती माझे अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, ते पण तुम्ही नक्की जाऊन बघा आणि नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. तर बघा आता आपण फिटिंग करणार आहोत. तर फिटिंग फिनिशिंगमध्ये फिटिंग कशी करायची हे बघा. तर अगोदर सरळवरतीच ब्लाऊज सरळ जो असतो तो त्यावरतीच कडेने एक टीप द्यायची आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि मग मध्ये मध्ये आतमध्ये पलटून घ्यायचा आणि मग त्यावरती एक शिलाई द्यायची आणि मेन फिटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. अगदी कमी वेळेमध्ये आपला ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही लाईक केल्याने मला आणखीन तुम मला मोठी प्रोत्साहन भेटतं आणि मला आणखीन नवीन नवीन व्हिडिओ बनवायला खूप प्रोत्साहन भेटतं. त्यासाठी तुमचं एक लाईक मला खूप महत्त्वाचं आहे, तर लाईक करत जा.
तर इथे आपला पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे शिवून. आता आपण मेन फिटिंग करून घेऊयात आणि फायनल लुक बघा आता आपला ब्लाऊजचा. तर असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नेट नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर बघा ब्लाऊजचा आपला फायनल लुक खूप छान पद्धतीने फिनिशिंग आणि फिटिंग बघा खूप छान पद्धतीने आलेली आहे. तर नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.